ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
महाराष्ट्र शासनाच्या वनमंत्रालयाने शेतकरी बांधवांच्या खाजगी मालकीच्या जागेतील स्वतःची झाडे तोडली तर प्रत्येक झाडामागे रुपये 50,000 दंड आकारणीचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे कोकणातील, विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थिती आणि सामायिक जमिनी आणि न परवडणारा दंडाचा विचार करून या दंडाबाबत सर्वसामान्य गरजू गरीब शेतकरी अडचणीत येणार आहे. तरी 1 रुपया ते 1000 पर्यंत दंड आकारणी कायम ठेवून जंगलतोडीवर नियंत्रण ठेवावे, न पेक्षा आम्हाला जन आंदोलन किंवा सत्याग्रह उपोषणाचा मार्ग पत्करावा लागेल, असा इशारा शेतकरी व कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी दिला आहे. या न्यायप्रश्नी सिंधुदुर्ग नगरी येथे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना शेतकरी व कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष वसंत केसरकर यांनी निवेदन देऊन न्याय मागणी याबाबत चर्चा केली. यावेळी संजय राऊळ, शकील शेख, संतोष पेडणेकर, अभय किनळेसकर, प्रदीप दळवी, अनिल हळदिवे, रघुवीर गवस, राजू कविटकर, सुशांत तुळसकर आदीसह उपस्थित होते. याबाबत वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शिक्षणमंत्री दीपक केसरकर आणि उपवनसंरक्षक यांचेही निवेदनाद्वारे लक्ष वेधले आहे. महाराष्ट्राच्या वन मंत्रालयाने शेतकऱ्यांच्या मालकी हक्कातील स्वतः लावलेले तोडण्यायोग्य झाड त्याने आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, घर खर्चासाठी, सणासुदीच्या खर्चासाठी किंवा बागायती काजू, आंबा, फणस, बांबू, जांभूळ, रबर अशा झाडांच्या लागवडीसाठी जरी तोडले तरी त्याला रुपये 50,000 दंड करण्याचा निर्णय घेतला असून वन अधिकाऱ्यांना हा अधिकार देण्यात आला आहे.
कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या मालकी हक्काच्या सातबारावर 5 ते 15 जणांपेक्षा जास्त भावांची किंवा नातेवाईक यांच्या नावाची नोंद असते. त्यामुळे या सर्वांच्या सह्या संमत्यांसाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बांधणे, मांगर, झोपडी बांधणे, शेतीसाठी लागणारी अवजारे तयार करणे यासाठी अडथळे येत आहेत. गरीब शेतकऱ्यांचा रोजगार या निर्णयामुळे बंद होणार असून शासनाने पूर्वी ज्याप्रमाणे 1964च्या वन खात्याच्या निर्णयाप्रमाणे 1 रुपया ते 1000 रुपये दंड ही कार्यवाही कायम ठेवून जंगलतोडीवर नियंत्रण ठेवावे. शेतकरी या निर्णयानुसार सध्या स्वतःचेच मालकीचे झाडे तोडतो म्हणून शासनाने शेतकऱ्यांचे जीवन उद्ध्वस्त करणारी ही रुपये 50,000 दंडाची अंमलबजावणी करणारा निर्णय त्यासाठी लोकप्रतिनिधी यांनी सदरचा निर्णय रद्द करण्यासाठी मागणी करा, अन्यथा शेतकरी संघटनेला जनआंदोलन किंवा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण, सत्याग्रह असा लोकशाहीच्या मार्गाने व्यथा मांडाव्या लागतील. त्यासाठी जिल्हाधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी स्थानिक शेतकऱ्यांच्या अडचणी या निर्णयामुळे वाढणाऱ्या असून त्यांना जीवन जगणे कठीण होणार आहे, याची माहिती संबंधित खात्याकडे मांडण्यासाठी व हा निर्णय रद्द करण्यास शिफारस करावी म्हणून ही शेतकऱ्यांची तक्रार निवेदनाद्वारे जिल्हाध्यक्ष वसंत उर्फ अण्णा केसरकर यांनी केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या शेतकरी आपलं घर सुरक्षित ठेवण्यासाठी, आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी, शैक्षणिक सुरक्षित ठेवण्यासाठी आणि स्वतःचा रोजगार आणि स्वतःचं जीवन जगण्यासाठी स्वतःच्या सातबाऱ्यावरती मालकी हक्कामध्ये झाडं लावलेली आहेत. ती झाडं तोडण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वन खात्याने आज एक झाड जर तुम्ही तोडला तुमच्या मालकीचं तर 50,000 रुपये त्याला दंड त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि हे सगळे कृती करण्याचं काम वन खात्याला दिलेलं आहे. आम्ही आमच्या मालकीचं झाड लावतो, आमच्या मालकीचं झाड आम्ही तोडतो, त्याला महाराष्ट्र सरकारने 50,000 रुपये दंड केलेला हा जो निर्णय आहे तो संपूर्ण रद्द करावा म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची आम्ही भेट घेऊन शेतकरी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यातले शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन त्यांना आज सगळ्यांनी आम्ही दिलेलं आहे. जर शासन करते इथले लोकप्रतिनिधी, मग ते कुठल्याही राजकीय पक्षाचे असू दे, त्या लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी संबंधित खात्याला प्रश्न विचारला पाहिजे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या मंत्र्यांनी बोललं पाहिजे आणि 50,000 रुपये दंडाची जी रक्कम त्यांनी जाहीर केलेली आहे ती त्याचा त्यांनी फेरविचार करावा, ती रक्कम रद्द करावी आणि पूर्वीच्याप्रमाणे कृती वन खात्याकडनं झाड तोडलं तर केली जात होती त्याच्याप्रमाणे त्यांनी कारवाई ठेवली तर आमचं त्याला विरोध नाही, कारण आम्ही शेतकरी जंगल सांभाळणारे आहोत, जंगल तोडणारे नाही आहोत. आणि जंगल तोडण्यासाठी उत्तेजन द्यायचं आणि कोणत्याही परिस्थितीत अशा पद्धतीचे रुकावट निर्माण शेतकऱ्यावरती करायची आणि मायनिंग लॉबीला आतमध्ये शेतकऱ्यांच्या प्रयत्न आहे, कारण शेतकऱ्याचं उत्पन्नच जर घेणं त्याला थांबलं, जसं उदाहरणार्थ आज काजूच्या बाबतीमध्ये जसं झालेलं आहे आणि उत्पादन घ्यायचं शेतकऱ्याचं थांबलं की शेतकरी कंटाळून ती जमीन विकायला निघणार आणि मग ती जमीन हे मायनिंग ओनर आणि त्यांचे एजंट जे आहेत, राजकारण करणारे विविध पक्षाचे कार्यकर्ते मंडळी आहेत आणि जे पुढारी आहेत ते जमिनी खरेदी करतील आणि पुन्हा मायनिंगचं इथे चालू होईल. हे षडयंत्र आहे आणि याच्या पाठीमागे या मायनिंग लॉबीचा हात आहे असं जाहीर आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. कारण आमच्यासमोर कळण्या गावातला सावंतवाडी तालुक्यातलं उदाहरण आहे, ते तशाच पद्धतीने आज करून आज किती त्या ठिकाणी वेंगुर्ला तालुक्यातल्या मठ गावचा एक तरुण मोटरसायकलने जात असताना जमीन डोंगर खचल्यामुळे तो गाडला गेला आणि त्याचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. असे किती आज मांगेली गाव आहे त्या ठिकाणी उत्खनन झालं. हे उत्खनन जे होतं ह्याला कारणीभूत हे शासनाची चुकीची धोरणं आणि वन खात्याचं असणारं त्यांना प्रोत्साहन आणि मायनिंग लॉबीचा असणारा पडद्यामागचा हात हेच त्याला कारणीभूत आहे. आणि कोकणचा रास, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा ऱ्हास होऊ नये, इथली वनसंपत्ती अढळ राहावी, इथली वनसंपत्ती विपुल असावी आणि ती संपत्ती सांभाळण्याचं काम आम्हा शेतकऱ्यांचं आहे. म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा एसीच्या रूममध्ये बसून सल्ले देणाऱ्यांनी आम्हाला सल्ले देऊ नये. आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत, कारण या सिंधुदुर्ग जिल्ह्याने बॅरिस्टर नाथ पैपासूनच्या समाजवादी विचार असतील, आक्रमक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार असतील, हे घेऊन आम्ही सगळे लोक काम करणारी मंडळी आहोत. या ठिकाणी कुठलंही राजकारण आणू नका आणि कोणी येऊ देऊ नये. शेतकरी म्हणून आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन भविष्यामध्ये आता सुरू करतो आहोत आणि ते सुरू करण्यापूर्वी शासनाला जाग यावी, इथल्या लोकप्रतिनिधींना जाग यावी आणि जिल्हाधिकाऱ्यांना याच्यातलं महत्त्व त्यांना कळावं म्हणून आज आम्ही सगळेजण जमून या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. बस.
No.1 Nirdhar news, Oros.